आज पाऊस जरा थांबला आहे म्हणूनसाठी मी एका मुलाला बोलवलं कामासाठी. म्हटलं बाबा ये आणि माझी तेवढी लाकडाची खोप बांधून दे. माझा पुतण्याच आहे. मग तो आला आपला वेल काढून कामातून आणि आला तो माझी खोप बांधायला. त्यांनी आता सुरुवात केली. या बघूया.
ही बघा आमची खोप पण तयार होते. मी ह्याला बोलवली आहे. हा आमचा पुतण्याच आहे. त्याला म्हटलं ये बाबा आणि माझी तेवढी खोप बांधून दे. त्या खोप बांधतोय आता तो. हे बघा खोप झाली आहे. आता फक्त पत्रे चढवायचे बाकी आहेत आणि त्याच्या मदतीला हे सुद्धा आहेत. हे बघा चिवे एकदम हिरवे हिरवे आहेत, आत्ताच आणलेत आमच्या शेतातून तोडून. हे बघा, म्हणून त्याच्यामध्ये ना खिले मारायला पण एकदम सोपं पडतो आहे ना दिन्या. हे बघा, हा माझा पुतण्याच आहे, दुसऱ्या वाडीत असतो, त्याला बोलवलं मी.
खोप माझी तयार झालेली आहे. यांनी आणि त्या मा माझ्या पुतण्याला मी बोलवलं होतं, त्या दोघांनी मिळून ही खोप माझी तयार करून घेतली, एकदम कंप्लीट तयार केला. आणि पावसाचा काय भरोसा, मधीच आला तर, म्हणूनसाठी खोप माझी पूर्ण तयार झालेली आहे. आता मी याच्यात लाकडं भरायला मोकली, होय की नाही? व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला तर नक्की लाईक करा आणि हां, याच्यावरचा मी मोठा व्हिडिओ टाकला आहे तो नक्की बघा. धन्यवाद.